बातमी Ambadas Danve यांच्या संदर्भात. Shiv Sena नेतेपदी निवडीनंतर दानवे हे प्रथमच संभाजीनगरात आले. अंबादास दानवेंचं जोरदार स्वागत हे केलं गेलंय. तर अंबादास दानवे यांची उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या नेतेपदी निवड केली आहे. त्यानंतर Ambadas Danve यांचं जोरदार स्वागत संभाजीनगरात केलं गेलं. बाळासाहेबांच्या विचारांमुळे सामान्य कार्यकर्त्याला पद मिळालं असं Ambadas Danve यांनी यानंतर प्रतिक्रिया दिली आहे. तर Shiv Sena नेतेपदी निवडीनंतर Ambadas Danve हे प्रथमच संभाजीनगरात आले. यावेळेस त्यांचं जोरदार स्वागत संभाजीनगरात केलं गेलं.
सामान्य शिवसैनिक मराठवाड्यातला एक ग्रामीण भागातला, त्याला शिवसेनेचं नेतेपद मिळणं वाटतं एक मोठी जबाबदारी आहे आणि निश्चित ती मी पूर्णपणे सक्षमतेनं पार पाडेल.
खरं तर गेल्या काही दिवसापासून आपण पक्षामध्ये काम करतात, त्याचा एकनिष्ठतेचं फळ म्हणावं लागेल.
एकनिष्ठ अनेक लोक असतात, मी एकटाच याच्यातला काही भाग नाही, पण मला संधी मिळालेली, मी नशीबवान एवढंच मी म्हणेन.